भारतात महागणाऱ्या गोष्टींची यादी. जर पाकिस्तानसोबतचे सर्व व्यवहार ठप्प झाले तर? पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध अधिक बिघडले आहेत. वाघा अटारी बॉर्डर बंद झाल्यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार थांबला आहे. याचा परिणाम दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. पाकिस्तानातून आयात होणाऱ्या काही वस्तू भारतात महाग होऊ शकतात. त्या वस्तूंची यादी खालीलप्रमाणे आहे. सैंधव मीठ. भारतात उपवासाच्या आणि सात्विक पदार्थांमध्ये वापरले जाणारे सैंधव मीठ मुख्यतः पाकिस्तानातून आयात होते. व्यापार थांबल्यास ते महाग होऊ शकते. सुकामेवा. पाकिस्तानातून मोठ्या प्रमाणात सुकामेवा भारतात येतो. व्यापार थांबल्यास त्याचे दर वाढू शकतात, जरी भारताकडे इतर पर्याय उपलब्ध आहेत. ऑप्टिकल लेन्स. चष्म्यांमध्ये वापरले जाणारे ऑप्टिकल लेन्स मोठ्या प्रमाणात पाकिस्तानातून आयात केले जातात. त्यामुळे व्यापार थांबल्यास चष्मा बनवणे महाग होऊ शकते. इतर वस्तू. सिमेंट, दगड, चुना, सूत, स्टील, कार्बनयुक्त रसायने, कच्चा धातू आणि चामड्याच्या वस्तू देखील पाकिस्तानातून भारतात येतात. यामुळे काही वस्तूंच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु याचा मोठा फटका पाकिस्तानला बसणार आहे, कारण भारत पाकिस्तानला जैविक रसायने, फार्मास्युटिकल्स, प्लास्टिक आणि प्लास्टिक उत्पादने, कृषी उत्पादने, साखर, पशुखाद्य आणि दुग्ध उत्पादने निर्यात करतो.